मावशी कितीला लावले? अडीचशे. हे बघा अडीचशे रुपयाला भाव आहे. घ्यायच्या की नाही ते तुमच्यावर आहे. मस्त असा इथे भाव आहे बघा. मस्त गावठी चिंबोऱ्या बोलताना याला. काही ठिक
मत आल्या मग चारशे आल्यात का
कुठून आल्या? कुठून?
तारवाडी
पनवेल.
दोदानी नेरा तिकडून
खाड्यांच्या नाही, गोरे पाण्याच्या.
गोरे पाण्याच्या म्हणजे नदींच्या.
हा, डोंगराच्या डोंगराच्या.
एक वाट्याला चार. तर नमस्कार मंडळी, कसा तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं मनापासून आपल्या Mi panvelkar यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आपण जात होतो म्हणजे विघर गावमध्ये आणि तिथे जाता जाता आहे ना मंडळी एक बीच आहे आणि तिथे आहे ना काही आदिवासी महिला मच्छी विकण्यासाठी बसलेल्या असतात. तिथला लोकेशन असं आहे का एक जातो तो म्हणजे हरिग्राम केवलाला, म्हणजे लेफ्ट साईडला जर आपण गेलो ब्रिजच्या आधी, म्हणजे विघरला जाता जाता एक ब्रिज लागतो, त्याच्या आधी एक लेफ्ट साईडला रस्ता गेलेला आहे, तो जातो म्हणजे हरिग्राम केवलाला. आणि सरळ जर गेलो तर तिथून आपण जातो तो म्हणजे विघर वाजा दुंद्रा साईडला. आणि त्याच ब्रिजच्या सामनेच आदिवासी महिला नदीतून ओढ्यातून, आता पावसाळा चालू आहे म्हणून नदीतून ओढ्यातून किंवा रानातून किंवा डोंगराच्या किनाऱ्याहून मासली आणि चिंबोऱ्या, गावठी आपल्या चि गावठी चिंबोऱ्या आहेत ना, त्या पकडून तिथं त्या लोकेशनवर म्हणजे बीचच्या बाजूला विकण्यासाठी बसलेल्या असतात. तेच आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मंडळी, जर त्या लेडीज तिथं बसलेल्या असतील ना तर आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला त्या बघायला भेटणार आहे. तर चला आपल्या लोकेशनवर जाऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात. हा जो रस्ता बघताय तुम्ही वाजा दुंद्रा साईडला जाण्याचा रस्ता हा आहे आणि इथे बघताय हा मार्ग आहे तो म्हणजे पनवेलला जाण्याचा मार्ग आणि हा बघताय वेगरला जाण्याचा म्हणजे पंढरी शेठ फडके यांचा गाव. तर चला हा बघताय तुम्ही इथे मार्केट भरते चिंबोऱ्यांचा. चिंबोऱ्या म्हणजे मासे वगैरे सर्व असतात इथे, सर्व गावठी मासे गावाकडचे म्हणजे गोडे पाण्यातले सर्व मासे वगैरे आहेत ना, नदी नदीमधले डोंगराच्या किनाऱ्याचे, तर सर्व इथे तुम्हाला भेटतात. तर चला बघूया इथे भाव कसा आहे, रेट कसा आहे, सर्व जाणून घेऊया. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
हा
किती आहे? ए जाशील का?
कशा लावल्या?
चार चार आहे, सुटली एक
चार चारच आहे ती.
नाही बाय, पाच पाच सात सात काही का मग सुटली त्यातलं
कशा कितीला वाटा लावल्या?
चारशे.
चारशे रुपयाला. कन्नीचे आहेत का काड्यांचे आहेत?
खाड्यांच्या नाही, गोरे पाण्याच्या.
गोरे पाण्याच्या म्हणजे नदींच्या.
हा, डोंगराच्या डोंगराच्या रानातल्या चिंबोरी आहे रात हिंडायला लागत.
या मुऱ्या
शंभर
शंभरला वाटा.
कशाच आहे?
कसा लावले वाटा? कमी ना?
तू बोल काय?
चारशे बोलता बोलता तर काय बोलणार.
तू बोल ना. साडेतीनशे.
एक वाट्याला चार. सगळे ठिकाणी चारशे.
काय मोठा आल्या त्याला बारका
बरोबर. इथं मोठा वाटा आहे. कितीला आहे ह्यो?
काय चिंबोऱ्या
अ, या जाम बारीक आहे.
बारीक होय मटाल्या म्हातारी. या तर बारीक आणि या या गाद्या मटाल्या या मटाला झालं या बारीक झाल्या.
अरे तुला म्हटायला ना, पण बारीक
ना काय
तीनशे आलं.
या मोठाल्यात
किती? चारशेला.
चारशे आलाच. या मटाल्या मग चारशे आल्यात का?
कुठून आल्या? कुठून?
तारवाडी.
पनवेल.
पनवेल
दोदानी नेरा तिकडूनची.
अच्छा,
हा, खेडेगावाच्या आहेत त्या, पनवेलच्या नाही. खाडेपाण्याचे गोरेपाण्याचे
गोरे पाण्याच्या ना.
गोरेपाण्याचे.
मंडळी, इथे बघताय आपण आहोत तो म्हणजे विघरला जाण्याचा ब्रिज आहे ना. विघर वाजा दुंदऱ्या साईडला जाण्याचा तो मार्ग आहे. ते तीन फाटा त्याला बोलतात. त्या फाट्यावरती आहेत, त्या फाट्यावरती आपण आहोत. आणि इथे बघा मस्त असं चिंबोऱ्यांचं मार्केट भरतं इथे. आता पावसाळा असल्यामुळे डेली चिंबोऱ्यांचा मार्केट इथे भरलेलाच असतो. आणि इथे बघते गावठी चिंबोरे आहेत.
तीनशे रुपये वाटायला तो पण ते आता
हे बघा मस्त असा आजीने आपले वाटा लावले. आजी कितीला वाटा यो?
अडीचशे रुपये तीनशेला देतो, अडीचशेला द्यायचा, तीनशे रुपये तीनशेला द्यायचा.
म्हणजे तीनशेला लावले, अडीचशे रुपयाला द्याल. ओके. हे बघा मस्त अशा गावठी चिंबोऱ्या आहेत इथं. हे बघा आता पुढे पण आहेत. मावशी कसा वाटा लावले तुमचा?
सर्व मोठ्या वाटा बघा.
कितीला लावले?
अडीच
अडीचशेला. मंडळी अडीचशे रुपयाला वाटा लावले बघा. आणि मस्त छोट्या पण आहेत इथं. आणि इथे बघा साईज मध्ये मीडियम साईजचे आहेत, कडक.
हा दीडशे.
या पुढं भेटते.
इथं गिरायका सुद्धा येतात. मावशी कितीला लावले?
अडीचशे.
अडीचशे. हे बघा अडीचशे रुपयाला भाव आहे. घ्यायच्या की नाही ते तुमच्यावर आहे. मस्त असा इथे भाव आहे बघा. मस्त गावठी चिंबोऱ्या बोलतात याला, काही ठिकाणी बेकरी बोलतात. एक नंबर आहेत. अजून पुरं आहेत
नाही नाही.
नाही ना एवढ्याच आहेत. मस्त अशी हे बघा, ज्यांना आवडेल ना ते घेतात. हे बघा. तर मंडळी ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar यूट्यूब चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.